मनापासून स्वागत करते. कसे आहेत सगळे? झालं की नाही जेवण? लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा जे नवीन आहेत ते. छान छान कमेंट करा. सानिका ताई नमस्कार, स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? सानिका ताई बोलते लाईक डन, thank you. झालं का जेवण? हो झालं जेवण. तुझं झालं का जेवण? सानिका ताईची सपोर्टिंग कमेंट, thank you. Sanika ताई बोलते झालं माझं जेवण. सानिका, तुला ना दाने हनुमंत आयडी आहे ना, त्यांनी सबस्क्राईब केले. ओके बोलते सानिका ताई, सकाळी रिटर्न कर. ती पण माझीच आयडी आहे, पण दुसरी आहे. शॉर्ट व्हिडिओला कमेंट पण केली. मग आणखीन काय चालू आहे? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सानिकाताई बोलते मी मस्त, तुम्ही कशा आहे? तुम्ही पण मस्त.
विठ्ठल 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 विठ्ठल. काय होतं आज जेवणामध्ये? सानिकाताई बोलते, जय गजानन, जय गजानन. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अक्षय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? कसे आहेत? अक्षय दादा म्हणताय जय श्रीराम ताई. जय श्रीराम. झालं का जेवण? सानिकाताई बोलते, दाने हनुमंत दादा धन्यवाद. अक्षय दादा म्हणतायत कसे आहात आपण? मी मस्त. तुमचं झालं का जेवण दादा? रामकृष्ण हरी. सानिकाताई बोलते, चॅनेल आहे तुमचं? हो, ते पण माझंच आहे. सानिकाताई बोलते ओके. अक्षय दादा म्हणतायत, हो ताई, आत्ताच जेवण केलं आहे. वांग्याची भाजी, बटाटा, चपाती, भात, आमटी. खूप छान. सानिकाताई बोलते, happy chocolate day. Thank you. तुला पण हॅप्पी चॉकलेट डे. अक्षय दादा म्हणतायत, ताई तुम्ही काय जेवण केलं? चपाती, बटाट्याची भाजी आणि मसाला भात.
दापके काका नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? काका म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार, जेवण झालं काय? हो, झालं जेवण, तुमचं झालं का? काका म्हणतायत 3 number like done, thank you. Vitthal Vitthal Vitthal. सानिकाताई बोलते खूप छान बेत. हां, रोज काय वेगळं बनवणार, तेच तेच. काका म्हणतायत हो, आता हे आमचं जेवण झालं. ओके. कमेंट काय चालू आहे? दापके काकांची सपोर्टिंग कमेंट, सानिकाताईंची सपोर्टिंग इमोजी. नसतं काय चॉकलेट दे वगैरे, आपल्याकडे असतं टॉवेल दे, कपडे दे, गाडीची चावी दे, गाडीचे डॉक्युमेंट दे, रुमाल दे, घडी दे आणि बाहेर जाताना चेहऱ्यावर स्माईल दे. हां, हे आता निघाले ना, मग थोडं जगाबरोबर पण चालावं लागतं बरं का. वासुदेव हरी. दापके काका म्हणतायत ताई, जिल्हा परिषदची निवडणूक झाली, मिरवणूक चालू आहे. चला ताई, येतो आता, बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट. गुड नाईट काका, लाईव्हला आल्याबद्दल thank you. अक्षय दादा म्हणतायत आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. हो ना. आणि अक्षय दादा, खरं तर ह्या यूट्यूब इंस्टाच्या माध्यमातून जे काही लोक विसरून जायले होते ना, ते व्हिडिओ बनवण्याच्या नादासाठी तरी ते म्हणजे हे करायलेत, संस्कृती जपू पाहिलेत. सानिकाताई बोलते बाय बाय. सानिकाताई, लाईव्हला आल्याबद्दल thank you. Good night, good night. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. ओम नम शिवाय. हर हर महादेव. सानिकाताई बोलते उद्या 11 वाजता लाईव्ह आहे, 4, 4:30 वाजता या. हो, प्रयत्न करणार सानिकाताई तुझ्या लाईव्हला येण्याचा.
सानिकाताई बोलते ओके, हां, नक्की येईल. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. सानिकाताई बोलते YouTube family good night, good night. अक्षय दादा म्हणतायत, गाडीवर जाताना बायकोचा चेहरा हसरा असला ना तर काही टेन्शन राहत नाही आणि घरी आल्यावर बायकोचा हसरा चेहरा बघितल्यावर दिवसभर गाडी चालवून आलेला वैताग निघून जातो. हो ना. सानिकाताई म्हणते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. घरातलं वातावरण नेहमी हसत खेळत असलं ना, म्हणजे टेन्शन नसलं तर म्हणजे नाही ना त्यांना पण हे होणार. सगळ्यांनी एकमेकांना समजून घेतलं की नेहमी घर पण आनंदी राहतं आणि लक्ष्मीला पण तिथंच थांबावंसं वाटतं. येळकोट येळकोट जय मल्हार. हिंदू एकता हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हिंदू एकता म्हणतायत सपोर्ट मी. नक्कीच सकाळी रिटर्न केलं जाईल. हिंदू एकता म्हणतायत सपोर्ट मी. ओके. संगीताताई म्हणतायत हाय ताई. नमस्कार संगीताताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कशा आहेत तुम्ही? झालं का जेवण? संगीताताई बोलतायत शुभांगीताई नमस्कार. नमस्कार. संगीताताई म्हणतायत शुभांगीताई झालं का जेवण? हो, झालं जेवण. संगीताताई म्हणतायत लाईक केलं ताई, thank you. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. तुमचं झालं का जेवण? संगीताताई म्हणतायत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
संगीताताई, झालं का जेवण? संगीताताई म्हणतायत, हो ताई, झालं जेवण. ओके, काय चालू आहे मग शेतामध्ये? अक्षय दादा म्हणतायत, घरातील लक्ष्मी सुखी तर सर्व सुखी. तुमच्याकडे कितीही पैसा, सोनं नाणं असलं, पण बायको जर दुःखी असेल तर त्या पैशाला किंवा सोन्याला काही अर्थ नाही, सगळं व्यर्थ आहे. बरोबर दादा? संगीताताई म्हणतायत, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. राधे राधे, राधे राधे, राधे राधे. संगीताताई म्हणतायत, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. संगीताताई म्हणतायत, ज्वारीला पाणी देणे चालू आहे. हो का? पाणी भरपूर आहे ना? संगीताताई म्हणतायत, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. संगीताताई, तुम्हाला ह्या दुसऱ्या आयडीवरून पण जॉईन केलंय. संगीताताई म्हणतायत, माऊली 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 माऊली. अक्षयदादा म्हणतायत, मी माझी स्वतःची गाडी घेऊन भरायला आलो तर बायको आणि मुलगी माझी वाट पाहत असतात. हो ना, गाडी चालवताना पण व्यवस्थित चालवत जावा. संगीताताई म्हणतायत, अक्षय दादा नमस्कार, झाले का जेवण? संगीताताई बोलतायत, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अक्षय दादा म्हणतायत नमस्कार संगीताताई. संगीताताई म्हणतायत आता पाणी कमी झाले विहिरीचं. हो ना, आता म्हणजे वरचीवर कमी होत चालतं ना. बोर असेल ना मग. जयाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? जयाताई म्हणतायत लाईक डन शुभांगीताई, thank you. अक्षय दादा म्हणतायत संगीताताई कसे आहात आपण? संगीताताई म्हणतायत दादा मी मस्त, तुम्ही कसे आहात? जयाताई झालं का जेवण? जयाताई जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. संगीताताई म्हणतायत पिन केलेली ID तुमची आहे का? हो, त्यांनी तुम्हाला म्हणजे त्या IDने तुम्हाला आता जॉईन केलं आहे. सकाळी रिटर्न करा. जयाताई जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अक्षय दादा मी ठीक आहे. संगीताताई जेवण झालं का तुमचं? ओम नम शिवाय. जयाताई म्हणतायत हो झाले जेवण माझे, तुमचं झालं का जेवण? हो झालं जेवण. अक्षय दादा, संगीताताई आपण कुठून आहात? संगीताताई हो झाले जेवण, तुमचे झालं का जेवण? संगीताताई म्हणतायत जयाताई नमस्कार, झाले का जेवण? जयाताई म्हणतायत संगीताताई नमस्कार. अक्षय दादा म्हणतायत मी परत येतो, मला कॉल येत आहे. ओके दादा, घ्या कॉल. अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? अनिल दादा म्हणतायत जय जिजाऊ, जय शिवराय ताई साहेब, मानाचा सन्मानाचा मुजरा तुम्हाला. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? जयाताई म्हणतायत जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. संगीताताई बोलतायत आहे ताई, बोर आहे, विहीर आहे. विहीर पण आहे का? ओके. अनिल दादा म्हणतायत फुलाचा सुगंध कोणी चोरू शकत नाही, सूर्याची किरणे कोणी लपवू शकत नाही. तुम्ही आमच्यापासून कितीही दूर असला तरी आमच्या या गोड बहिणीला विसरू शकत नाही. खूप छान कमेंट दादा. दादा तुम्ही कुठून आहात?
जयाताई म्हणतायत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. संगीताताई, अनिल दादा नमस्कार. अनिल दादा म्हणतायत, हिरवी झाडे जंगलात राहतात, सुंदर फुले बागेत राहतात, चंद्र सूर्य आकाशात राहतात, तुमच्यासारख्या बहिणी आमच्या हृदयात राहतात. जयाताई श्री गणेश, श्री गणेश, श्री गणेश, जय माता दी म्हणतायत. संगीताताई बोलतायत बरं ताई. जयाताई म्हणतायत विठ्ठल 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 विठ्ठल. संगीताताई म्हणतायत जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अनिल दादा, तुमच्यासारखी गोड बहीण मिळाल्यावर सुद्धा परमेश्वराचा राग आला. तुमच्यासारख्या सुंदर गोड बहिणीचे दान पदरात टाकायला त्याने उशीर का केला? जयाताई माऊली माऊली माऊली. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. अनिल दादा, तुम्ही कुठून आहात? संगीताताई म्हणतायत जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. जयाताई ओम साईराम, ओम साईराम. संगीताताई बाय करतायत. बाय ताई, लाईव्हला आल्याबद्दल thank you, good night. जयाताई ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. Okay bye, good night सर्वांना. लाईव्हला आल्याबद्दल thank you. चला तर मग मी लाईव्ह बंद करते. जयाताई बाय, गुड नाईट. जयाताई म्हणतायत जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बाय, लाईव्हला आल्याबद्दल thank you ताई, गुड नाईट.